आपण बनवणार आहोत Shevgyachya fulanchi bhaji. इथे मी शेवग्याची फुले घेतलेली आहेत, ती व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतले. फुलं अशी व्यवस्थित स्वच्छ झाडून घेतलेत, म्हणजे मुंग्या राहत नाहीत. शेवग्याच्या फुलांना मुंग्या असतात. तर स्वच्छ धुवून चिरून घेतलेत भाजी. लसूण ठेचून घ्यायची. मीठ, हळद, तिखट, गरम मसाला, कांदा, तेल टाकले फोडणीसाठी. लसूण थोडी लाल होऊन द्यायची, त्याच्यानंतर कांदा टाकलाय, गरम मसाला, हळद, तिखट, मीठ, भाजी टाकून व्यवस्थित असं परतून घेतली. आता पाच मिनिटे झाकण देऊन शिजवून घ्यायची भाजी. भाजी रेडी आहे.